आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. गुणवत्तेबरोबरच जिल्हा परिषद शाळा कोडगवाडीची क्रीडा स्पर्धेतही जोरदार मुसंडी. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील उमदी केंद्रातील केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा पार पडल्या. यामध्ये जिल्हा परिषद शाळा कोडगवाडी उमदी या शाळेने घवघवीत यश संपादन करत जनरल चॅम्पियनशिपचा उपविजेता होण्याचा मान मिळवला. स्पर्धा परीक्षेसाठी ही शाळा नावाजलेली आहे. शाळेस अपुरे मैदान असूनही येथील शिक्षकाने परिस्थितीवर मात करत मुलांचा शाळेशेजारी असलेल्या पालकांच्या शेतात खेळाचा सराव घेतला. या स्पर्धेमध्ये शाळेने कबड्डी मुली विजेता, कबड्डी मुले उपविजेता, रिले मुली विजेता, गोळाफेक मुले प्रथम, गोळाफेक मुली द्वितीय, लांब उडी मुले द्वितीय, पन्नास मीटर धावणे मुले द्वितीय, प शंभर मीटर धावणे मुले द्वितीय, पन्नास मीटर धावणे मुली तृतीय असे यश मिळवले आहे. शाळेचे मुख्याध्यापक श्री कोरेकर सर, सहशिक्षक श्री बाबर sir, Shri More sir, Shri Satpute sir व सौ येवते मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेच्या या यशाबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, पालकांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे अभिनंदन आणि कौतुक करून तालुकास्तरीय स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.